HM GHATMATHA NEWS.
खानापूर येथे वाहतूक नियमासंबंधी जनजागृती. खानापूर येथे महामार्ग पोलीस मदत केंद्र कवठे महांकाळ सांगलीकडील प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण नावलेसो यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 30/7/2025 रोजी दुपारी 1:45 ते 2:30 वाजण्याच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग विजापूर गुहागर क्रमांक 166 ई लगत असलेले खानापूर गावी कैलासवासी सौ वेणुताई यशवंत चव्हाण महिला शिक्षण प्रसारक मंडळ खानापूर संचलित सोनाई गुरुकुल निवासी शाळा खानापूर व सौ शोभादेवी इंग्लिश मीडियम स्कूल खानापूर येथे पोलीस उपनिरीक्षक श्री युवराज पाटील साहेब व महामार्ग पोलीसकडील पोलीस अंमलदार प्रदीप पाटील, सुहास पाटील, श्रीकांत थोरात, संतोष घाडगे यांनी विद्यार्थी विद्यार्थिनी यांना महामार्गावरून जात असताना एका साईडने जावे, तसेच वाहनामध्ये प्रवास करीत असताना सीट बेल्ट, हेल्मेट घालूनच प्रवास करण्यात यावा, तसेच वाहतूक नियमासंबंधी जनजागृती करण्यात आली. सदर जनजागृती प्रबोधन करीत असताना मृत्युंजय दूत संदर्भाने माहिती देऊन वाहन नियमाबाबत माहिती देऊन आपल्या घरी असलेल्या वाहनावरील पेंडिंग दंडाविषयी पालकांना दंड भरण्याबाबत सुचविण्यात यावे असे विद्यार्थी विद्यार्थिनींना कळविण्यात आले. सदर जनजागृती दरम्यान हायस्कूलमधील शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी, स्कूल बसवरील सर्व ड्रायव्हर तसेच शाळा संस्थापक अध्यक्ष श्री धैर्यशील पवार, प्राचार्य गायकवाड सर व ग्रामस्थ उपस्थित होते.
बरोबर. आजच्या कार्यक्रमासाठी माननीय श्री प्रदीप पाटील सर, हायवे पोलीस हवालदार, त्याचबरोबर माननीय श्री सुहास पाटील सर, पोलीस हवालदार, राष्ट्रीय महामार्ग पोलीस, माननीय श्री श्रीकांत थोरात सर, पोलीस हवालदार, महामार्ग पोलीस आणि यांच्या समवेत आहेत श्री संतोष घाडगे सर, पोलीस हवालदार, महामार्ग पोलीस. या सर्व मान्यवरांचं मातोश्री वेणुताई चव्हाण महिला शिक्षक मंडळातर्फे आणि आमच्या विद्यालयातर्फे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
आत्ताच सरांनी आपल्या शाळेबद्दल जी माहिती सांगितली, मला हे ऐकून आमचं लहानपण आठवलं. अतिशय सुंदर अशी शाळा आहे. आम्ही ज्यावेळेला शिकत होतो तेवढ्या सोयी नव्हत्या, पण इथं आल्यानंतर असं वाटलं की आम्ही कुठेतरी अशा आंतरराष्ट्रीय शाळा आहे, अशा ठिकाणचं इथलं वैभव आहे, इथलं वातावरण आहे, इथली स्वच्छता आहे, अतिशय सुंदर आहे. आणि जसं आमच्या वेळेला असं नव्हतं, आम्ही त्यावेळेला तर आम्हाला टेबल खुर्च्या हा विषय लांबचाच होता.
तर आता हे बघून असं वाटतंय की परत शाळा शिकावी काय असं आम्हाला वाटतंय. अतिशय सुंदर वातावरण आहे इथं, निरोगी आहे. तिथलं ग्राउंड बघितलं, शाळेचा परिसर बघितला, शिक्षक बघितले, विद्यार्थी अतिशय सुंदर आणि 100पैकी 102 मार्क द्यायला सुद्धा हरकत नाही. 101 म्हटलं तर ते सर्वच म्हणतात. आपलं नशीब आहे की आपण असल्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या सारख्या त्याच्यापेक्षाही सुंदर अशा ठिकाणच्या शाळेत तुम्ही शिकताय, हे तुमचं नशीब आहे. यातूनच आपल्या देशाचे अतिशय चांगल्या प्रकारचे विद्यार्थी, देशाचे नागरिक, देशाचे खेळाडू तयार होतील अशी मला अपेक्षा वाटते. अतिशय सुंदर आहे. Thank you त्याबद्दल सर, अतिशय चांगला आहे. तर ज्ञान देणं हा विषय सर्व शिक्षकांचा आहे, ज्ञान देणं. पण आमचा हा आता पर्याय नाही म्हणून आम्ही ह्या इकडं वळालेलो आहे. कारण पोलीस म्हटलं की चोर पोलीस, आरोपी पकडणे, आरोपी आणणे, त्यांना त्यांच्यावर कारवाई करणे, कोर्ट वगैरे हे सगळं चालू असतंय. पण आता असा विषय झाला आहे पोलिसांच्याकडं, महामार्ग झालेले आहेत आपल्याकडं, आपल्या जवळूनच महामार्ग जातोय. राज्यात 333 किलोमीटरचा भाग हा महामार्गाचा आहे आणि 300 किलोमीटरचा भाग राज्यमार्ग आहे. राज्यमार्ग म्हणजे आपल्या जिल्ह्यातलं जाळं पूर्ण महामार्गाने व्यापलंय. आणि आता अशी जबाबदारी दिली आहे, जसं पोलीस स्टेशनला काम केलं जातं तसं महामार्गाला स्पेशल अधिकारी SP, DYSP असे प्रोसिजर नेमलेले आहे. हे सेपरेट खातं केलेलं आहे, पोलिसांचंच आहे, पण त्यांना महामार्गावर एवढे अपघात होत आहेत, त्यामुळे एवढे लोकांची हानी होते, एवढे लोक अपघातामध्ये मरण पावत आहेत, म्हणून देश पातळीवर हेच विषय राबवले जातात की आता खून मारामारी ह्याच्यात जेवढे अपघात म्हणजे मृत्यू पडत नाही त्याच्यापेक्षा जास्त अपघातात मृत्यू होतात. साधारणतः मी आता सुरुवातच करतो, देशात सरासरी विचार केला तर 300 ते 350 लोक रोज अपघातात मरण पावतात. विचार करण्याची गोष्ट आहे, रोजचे 300 ते 350 लोक अपघातात मरण पावत आहेत. मग त्यावेळेला आपण कितीही काळजी घेतली पाहिजे. आता मागं आपल्या कोरोना तर सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. कोरोनामध्ये तरी एवढे 300-400 लोक मरण पावत नव्हते. कोरोनाच्या काळात त्यावेळेला जर आपण किती काळजी घेतो, कोरोना आल्यामधून घरातून बाहेर पडत नव्हतो, कशाला बाहेर जाऊन हात लावत नव्हतो, घरातून आपण क्वारंटाईन करून घेतलं होतं तेवढ्यासाठी, का तर आपल्या जीवासाठी आपण ते करत होतो. पण आता त्याच्यापेक्षा बी भयंकर आहे अपघात. अपघात झाला तर किती मरतील काय. आता परवा विमान अपघात झाला, एक माणूस वाचला, सगळेचे सगळे गेले. हे आपण जन्माला येतोय, जन्माला आल्यानंतर जर अपघातात मरण पावला तर त्याचं नाव निघतं का पाठीमागं? नाही निघत. एखादा युद्धात मेला, ते शहीद झाला, त्याचं नाव निघतं, तो देशासाठी गेला असं समजतो ना आपण, बरोबर आहे का? तसं आपण अपघात रोखण्यासाठी काय काय करायला लागेल, तर आपण वाहतुकीचे नियम घालून दिलेले आहेत, नियम, ते नियमांचं पालन केलं पाहिजे. सुरुवातीला लायसन काढलं पाहिजे ड्रायव्हर, म्हणजे 18 वर्षानंतर आपल्याला लायसन मिळेल, पण 16 वर्षाच्या मुलांना लायसन मिळतं पण विदाऊट गिअर, 50 सीसीच्या आतल्या लोकांना. तशा प्रकारे तुम्ही वाहतुकीचे नियम पाळले तर आपल्याला अपघात टाळता येतील. त्यासाठी आपण आपल्या शेजारी महामार्ग झालेला आहे, त्या महामार्गावर जाताना आपण कसं गेलं पाहिजे, आपण डाव्या साईडने गेलं पाहिजे, कितपत ते साईडचे पांढरे पट्टे आहेत त्याच्यासुद्धा साईडनं चाललेलं आहे, त्याच्या साईडनं गेलं पाहिजे. आणि महामार्गावर चालत असताना किती स्पीड आहे तुम्हाला माहिती आहे, 80-90चं स्पीड आहे. त्या स्पीडवर जर आपण चालायचं म्हटलं तर आपल्याला फार मोठी अडचण येईल. त्या पद्धतीने आपण, तुम्ही काय मुलं सायकलवर येतात, सायकलवर येतात, सायकलवर येतात, सायकल आपली कंडिशन पाहिजे, सायकलमध्ये हवा पाहिजे व्यवस्थित, आपण व्यवस्थित रस्त्याच्या कडेनं आलं पाहिजे. रस्ता क्रॉस करताना थोडा वेळ थांबला, 2 मिनटं वेळ लेट गेलं म्हणून काय फरक पडत नाही. मला आता असं म्हणायचं आहे, आपल्याकडे फोर व्हीलरनं सुद्धा मुलं म्हणजे मुलांना सोडणारे विद्यार्थी आहेत किंवा आपल्या मोठ्या गाड्या आहेत, तर गाड्या चालवत असताना चालकांनी स्वतःचा सीट बेल्ट लावला पाहिजे. गाडीचं ब्रेक कसं आहे, आपण आजचं काम आहे बाबा उद्या ढकलू असं नाही. आपल्या जवळ एक 50 विद्यार्थ्यांचा, आपल्या एका गाडीत जर 50 विद्यार्थी बसले असतील तर त्या सर्वांचा जीव आपल्यावर आहे, त्यांच्या सर्व जीवाची काळजी आपण करायला पाहिजे. तसे तुम्ही ती काळजी घेतली तर त्या सर्वांचा जीव वाचेल. म्हणजे ड्रायव्हर लोकांनी सुद्धा स्वतःचं गाडी अपडेट पाहिजे, त्याचं लायसन, त्याचं PUC certificate बघितलं पाहिजे, डॉक्युमेंट त्याचं काय संपलंय, काय इंजिनचं काम किती वेळेला आहे, ऑइल बदली किती वेळेला करायला पाहिजे, ते वेळच्या वेळी केलं तर आपण वाचू शकतो. साधारणतः तुमची परीक्षा आल्यानंतर तुम्ही कशी पूर्वतयारी करता तशा पद्धतीनं त्या वाहनांचं तेवढीच जबाबदारी आहे. मग आपण जर ही जबाबदारी पाळली तर आपले अपघात टाळतील. रस्त्याने जाताना डाव्या साईडने जाणं, स्पीडचं लिमिट ठेवणं, आणि जाताना जर तुम्ही रॉंग साईडने गेला तर 100% अपघात आहे. 100% रॉंग साईडनं जर चुकीच्या रोडने गेला, ज्या दिशेने येणारी वाहनं आहेत त्यांनी त्या दिशेने जर गेला तर तुम्ही डाव्या बाजूने जायचं, का तर मोठी वाहनं आहेत त्यांना मधली लेन चालू असते, साईडच्या वाहनांना तुम्ही चालणं म्हणजे टू व्हीलर, सायकल त्यांनी जायचं आणि त्याच्या बाहेरून चालणाऱ्या विद्यार्थ्यांनी जायचं आहे. तर चालत सुद्धा विद्यार्थी येत असतील, त्यांनी सुद्धा स्वतःची काळजी घ्यायची. आणि एक विचार करा, अपघात झालाय, ज्या आता आपण खेडेगावातली सर्व आहे, शहरात सुद्धा राहणारी मुलं आहेत. अपघात झाला ह्या घराची काय कंडिशन असते हो? जर घरचा कर्ता पुरुष जर अपघातामध्ये जर गेला, त्या घरातल्या लोकांनी काय करायचं? पूर्ण कुटुंब उघडं पडतंय आणि थोडेफार पैसे साठवलेले असतात ते दवाखान्यात जातात. अपघात झाल्यानंतर मग तो माणूस सुद्धा चांगल्या पद्धतीने जगू शकत नाही आणि जगला तर तो अपंग म्हणून राहतोय. आणि का तर महामार्गावर अपघात झाल्यानंतर वाचण्याची शक्यता फार कमी आहे. त्यासाठी आपण अपघातच होऊन द्यायचा नाही. अपघात जर होऊन दिला नाही, कारण अपघात हा अपघातच असतोय, ती अचानक घडत असतोय. त्यासाठी आपण आपल्या वाहनाची काळजी घ्यायची. मला एक सांगा, इथं आपल्याकडे येतात सर्वजण मुलांना सोडायला पालक सुद्धा येतात, किती जण हेल्मेट घालून येतात? हा विषय गंभीर विषय आहे की हेल्मेट असल्याशिवाय मी तुमच्या गाडीवर बसत नाही, मला सुद्धा हेल्मेट पाहिजे. ही काळजी घेतली तर आहे. जरी अपघात झाला तर आपलं नुकसान होईल, पण आपल्याला हेड इंजुरी होणार नाही. जर आपल्या हातात जरी पडलो आपण, अपघात झाला तरी आपण वाचू शकतो. येत असेल फोर व्हीलरमधनं जर सीट बेल्ट असेल तर एअर बॅग उघडले जातील. अशा नवीन गाड्या आता एवढ्या चांगल्या आलेल्या आहेत, सीट बेल्ट लावला असेल कसलाही अपघात होऊ द्या त्यामध्ये वाचू शकतो. का तर ती एअर बॅग असतात ते सीट बेल्ट लावल्याशिवाय उघडत नाही. आपण आपला आत्तापासून तुम्ही जर ठरवलं मी हेल्मेट वापरणं, आपल्या शिक्षकांनी सुद्धा असं ठरवलं पाहिजे. मी जर शाळेला जातोय, शाळा म्हणजे तुमची ड्युटीच आहे, ड्युटीवर जातोय तर हेल्मेटशिवाय यायचं नाही. असे कितीतरी अपघात झाले नाही, मी इथंच चाललोय, गावात चाललोय, भाज्या नाही चाललोय, गाडी स्लिप झाली, पडला, डोक्याला मार लागला, आउट झाला, संपला विषय, आयुष्य गेलं, मग पुढं जगू शकत नाही. आणि एखाद्या घरी जाऊन बघा, ज्याच्या घरी अपघात झाले त्या घरातली दयनीय अवस्था आहे. आम्ही रोज बघतोय महामार्गावर सर रोज अपघात घडतात. रोज म्हणजे आम्ही तेवढ्यासाठी आमची नेमणूक आहे, आम्हाला बाकीचं काम क्राईमचं काही नाही, फक्त रोड आणि अपघात. पूर्वी एवढे रोड नव्हते, एवढी वाहनं नव्हती, आता प्रत्येकाच्या घरी 2-2 3-3 वाहनं आहेत. ह्या रोडला एवढी वाहनं झालीत की कधी अपघात होईल आणि आपला आपण माणूस गेलोय की नाही, परत येतोय की नाही. आपण म्हणत होतो पूर्वी युद्ध वगैरे व्हायचं, आपला मुलगा मिलिटरीत जातोय तो परत येतोय की नाही, आपण त्याची काळजी करायची. पण आता मुलगा आपल्या घरातून बाईक सायकलवर गेलाय, मोटरसायकलवर गेलाय, कारवर गेलाय, तो परत येतोय की आई बापाला किती काळजी असते. कधी काय होईल अचानक तुमच्या आसपास सुद्धा तुम्ही सुद्धा रोडवर बघितलं असेल अपघात झाल्यानंतर. अपघात झाल्यानंतर काहीही वाचत नाही. त्यासाठी तुम्ही शक्यतो हेल्मेट वापरणं, गाडीचं सुरक्षित चालवणं, आपली गाडी कंडिशन आणि महत्त्वाची गोष्ट ड्रायव्हर सुद्धा लक्ष ठेवायचं. ड्रायव्हरचं जर घरातलं जर वाद होत असेल, साहेब सर्व ड्रायव्हर लोकांना सांगतो, आपल्या घरात जर वाद होत असेल तर आवर्जून सांगा, दुसऱ्या ड्रायव्हरला पाठवा. का तर त्या टेन्शनमध्ये काय जर आपल्या घरात टेन्शन असेल, बिनधास्त सांगायचं की मी आज ड्युटी करू शकत नाही, माझी कंडिशन नाही आहे, माझ्या परिस्थिती नसल्यामुळे मी आज दुसऱ्या ड्रायव्हरची सोय करता येते. काही वाहन चालवायची गरज नाही. त्यासाठी एखादा एक्स्ट्रा ड्रायव्हर आपल्याकडे असतोय, त्याला सांगितलं तर तो कव्हर करू शकतोय. आणि महत्त्वाची गोष्ट, सर्वांचा जीव आहे, तर रस्त्यांना जाताना ही काळजी घ्यायची आहे. आपल्या घरात वडिलांना, आईला, भावाला आत्ता आज गेल्या गेल्या पहिलं हे सांगायचं आहे की हेल्मेट प्रत्येकाच्या घरी आहे, प्रत्येकाच्या ज्याच्या घरी गाडी आहे त्याच्या घरी हेल्मेट आहे, त्याचा वापर तुम्ही 100% करा. कारण 1000 रुपये घातले तर हेल्मेट चांगल्या पद्धतीचं मिळतं आपल्याला, पण जर ठरवलंच तर दंड जर करायचंच म्हटलं तर त्याला आज पहिल्यांदा दंड केला तर 1000 आहे, दुसऱ्यांदा गावला तर 2000 रुपये दंड आहे, मग त्यात किती हेल्मेट येतील? आणि आपल्या सेफ्टीसाठी जर हेल्मेट हा विषय महत्त्वाचा आहे, ते जर सगळ्यांनी काळजीपूर्वक केला तर खरोखर अपघाताला आपल्याला त्याच्या बंधन घालता येईल. पूर्वी आपण काय राबवत होतो, राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह राबवत होतो देशात. 1 जानेवारी ते जानेवारी महिन्यात 1 ते 7 किंवा 7 ते 14 अशा पद्धतीने एक हप्ता सप्ताह पाळत होतो. पण आता आपण वर्षभर हा आम्ही जे उपक्रम राबवतोय हा वर्षभर आहे. प्रत्येक आम्हाला सुद्धा हे सांगितलंय की मुलांनी जर घरात सांगितलं किंवा आपल्या भावाला सांगितलं, वडिलांना सांगितलं, आईला सांगितलं की बाबा हे हेल्मेटशिवाय आपण वाहन चालवायचं नाही, आत्ताच जर तुमच्या मनावर जर बिंबलं तर 100% तुम्ही सुद्धा पुढं हेल्मेटशिवाय प्रवास करणार नाही. शिक्षकांनी सुद्धा दिसलं पाहिजे की मी मुलांच्या पुढे जातोय तर आपण सुद्धा हेल्मेट वापरा, महिलांनी सुद्धा वापरलं पाहिजे. का तर आपलं शरीर आपलं हे महत्त्वाचं आहे, त्या पद्धतीने हेल्मेट वापरणं अतिशय म्हणजे अतिशय गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आपण रोडवर जातो, रोडवर गेल्यानंतर सायकलनं चालताना चार चार लाईननं चालतो, ग्रुपनं चालतो, मागणं कोण हॉर्न वाजवतोय आपलं लक्ष नसतंय. तर कृपा करून काय असेल ते एका चौकात साईडला थांबा, सुरक्षित ठिकाणी थांबा, तिथं बोला. पण जाता येताना रस्त्यावरच लक्ष पाहिजे. का तर ग्रुपमध्ये बोलत असताना जर चालला तर मग काही लक्ष राहत नाही, आपण ते आपल्या धुंदीत चालायचं. रस्त्यावर चालताना अतिशय काळजीपूर्वक चालायचं. त्याचबरोबर आपल्याला बाकी अपघात बघितलं की आम्ही सुद्धा आम्हाला हे जाणवतंय की वाहनं नसलेली परवडली, पण अपघात नको. थोडा वेळ झाला तरी चालेल, पण अपघात नको. त्यासाठी आम्ही रोज जर अपघात अटेंड करतोय तर त्यात बघतोय जास्तीत जास्त टू व्हीलरचं नुकसान होतंय. जास्तीत जास्त जर अपघात आम्ही बघितले, त्या सरासरी जर काढली तर टू व्हीलरचं होतंय. फक्त काय तर हेल्मेट नाही. हेल्मेटचा हा विषय आहे, महत्त्वाचा आहे. सर्वांना परत एकदा मनापासून सांगतोय की प्रत्येकाने हेल्मेट वापरायचं आहे. आणि फोर व्हीलरचा जर दुसरा विषय आहे, फोर व्हीलर चार चाकीमधून जातोय किंवा त्याच्यापेक्षा आणि मोठ्या तुम्ही बसेसमधून जाताय तर सीट बेल्ट लावणं गरजेचं आहे, सुरक्षित जाणं महत्त्वाचं आहे. आणि तुमच्या जीवनात अतिशय महत्त्वाचं म्हणजे तुम्ही अतिशय आहाराच्या बाबतीत किंवा तुम्हाला तर सर मार्गदर्शन देत आहेत, इथं रोज तुमच्याकडे क्लासेस चालू आहेत, सगळं योगाचं चालू असेल, तुम्ही आहारात चांगलं आहार घ्या, म्हणजे बेकरी वगैरे आयटम खाऊ नका, अतिशय चांगलं राहा, आपलं जीवन चांगलं आहे. तुम्हाला आता सुरुवातीला चांगले दिवस मिळाले, त्या पद्धतीने तुम्ही शिक्षण घ्या, शाळेचं नाव करा, देशाचं नाव करा, राज्याचं नाव करा. आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही हे असा हा तालुका आहे खानापूर, अतिशय म्हणजे अतिशय संवेदनशील आहे, राजकारणामध्ये आहे, बाकीच्या खेळामध्ये आहे, प्रत्येक गोष्टीत. आता परवाच UPC मधून सर आपला एक हां बेनापूरचा मुलगा एक UPC मधनं आपल्या देश पातळीवर त्याचं नाव केलं. खेळाच्या बाबतीत जर पैलवानाच्या बाबतीत विचार केला तर आपल्या तालुक्याचा फार मोठा इतिहास आहे, त्याच्याबद्दल वेगळं सांगायला लागणार नाही. अतिशय सगळ्या दृष्टिकोनातून आपलं जिल्हा अतिशय, आपला तालुका आपली अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. आणि त्यातल्या त्यात तुमचे अध्यक्ष हे तर आता किती यंग आहेत, किती फिटनेस आहे हा विचार करा. अतिशय तुम्हाला चांगल्या ठिकाणी पडला आहे आणि तुम्ही त्याचा चांगला उपयोग घ्या, देशाचं नाव चांगलं करा आणि वाहतुकीचे नियम पाळा. जाता येताना परत आपण काय करतो, माझा मित्र आहे, भाऊ आहे, टेबल शीट वगैरे आपण नेतो जाताना, काय गरज नाही, थोडा वेळ झाला तरी चालेल, परत या, काळजी घ्या रस्त्याची, तुमची काळजी घ्या. रस्त्यावर जाताना तुमच्या वडिलांना वगैरे सांगा, विदाऊट हेल्मेट भावाला सांगा. आणि बाकीचं का जास्त आम्ही काय लेक्चर म्हणजे सरांच्यासारखं आम्ही जास्त वेळ असं कंटिन्यू शाळा शिकवण्यासारखं आमच्याकडे काही जास्त नसते भांडवल. तर हा विषय महत्त्वाचा आहे रोड सेफ्टीसाठी. तर तुम्ही सर्वांनी काळजी घ्या. आम्हाला इथं बोलवलं, अचानक आमचंही ठरलं, सरांनी हे आम्हाला उपस्थिती दिली, दाखवली.
आणि आम्हाला इथं बोलायला वेळ दिला त्याबद्दल सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
नक्कीच सर, गेली अर्धा तास तुम्ही जरी म्हणत असाल की शिक्षक नसलो तरी किंवा शिक्षक नाही आहे, तुमच्यासारखे बोलता येणार नाही, तर अगदी आमच्या विद्यार्थ्यांच्या मनापर्यंत तुमचा निरोप पोचला आहे. आणि तुमच्यासमोर बसणारे आज 400-500 जे विद्यार्थी आहेत, आमचे शिक्षक आहेत, ड्रायव्हर आहेत, नॉन टीचिंग स्टाफ आहे, नक्कीच तुम्ही सांगितलेल्या सूचनेचा अवलंब येणाऱ्या काळामध्ये होईल. अजूनही काही आमचे लोक हेल्मेट वापरत नाहीत, तर उद्यापासून हा बदल नक्की होईल, कारण तुम्ही जेवढ्या तळमळतीने आत्मीयतेने हे सांगितलं आहे ते नक्कीच होईल. खास करून आजच्या या राष्ट्रीय महामार्ग सप्ताह किंवा त्याच्याबद्दलची जनजागृती करण्यासाठी आपल्या शाळेमध्ये पोलीस उपनिरीक्षक माननीय श्री युवराज पाटील साहेब जे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांच्या शाळेच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं मनपूर्वक आभार. त्याचबरोबर प्रदीप पाटील, सुहास पाटील, श्रीकांत थोरात, संतोष घाडगे, पोलीस हवालदार, महामार्ग पोलीस या सर्वांचंच, त्याचबरोबर आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय राजन सर, त्याचबरोबर आमचे पत्रकार बंधू जब्बार पिरजादे, सदाशिव डोंगरे साहेब ही या ठिकाणी उपस्थित राहिले. साहेब, आपलं मुलाचं मार्गदर्शन आम्हाला मिळालं. पुन्हा एकदा आपल्या सर्व मान्यवरांचं सौ शोभादेवी पवार इंग्लिश मिडियम स्कूलच्या वतीनं मनपूर्वक आभार.
HM GHATMATHA NEWS.